बहुतेक लोकांचा असा विश्वास आहे की सत्तर वर्षांनंतर तुम्ही जितके जास्त चालाल तितके तुम्ही निरोगी व्हाल पण जर तुम्हाला कोणी सांगितले की चांगली सवय तुमच्या शरीरातील वृद्धताची प्रक्रिया अधिक वेगाने वाढवत असेल तर हो हे खरं आहे चालण्यामुळे तुम्ही सक्रिय नक्कीच राहता पण आता डॉक्टर्स वृद्धांना सावध करत आहेत की फक्त चालण्यावर अवलंबून राहण्याने तुमचे सांधे कमकुवत होऊ शकतात महत्त्वाचे स्नायू दुर्बळ होऊ शकतात आणि दुखापतीचा धोका दुखा वाढू शकतो याचा विचार असा करा चालणे म्हणजे झाडाला पाणी घालण्यासारखे आहे ते आवश्यक आहे का हो पण सूर्यप्रकाश पोषक तत्वे आणि मजबूत मुळांशिवाय झाड कोमेजून जाते सत्तर वर्षांनंतर तुमच्या शरीराला केवळ एकाच प्रकारच्या हालचालीची नाही तर विविधतेची आधाराची आणि लक्षित प्रशिक्षणाची गरज आहे जेणेकरून तुम्ही मजबूत चपळ आणि स्वतंत्र राहाल खर तर फक्त चालण्यावर जास्त लक्ष केंद्रित केल्याने सांध्याची झीज वाढू शकते स्नायूंचे आकारमान वेगाने कमी होऊ शकते आणि नकळतपणे तुम्ही त्याच शारीरिक दुर्बलतेकडे जाऊ शकता जे तुम्ही टाळण्याचा प्रयत्न करत आहात या व्हिडिओमध्ये प्रसिद्ध तज्ञ डॉक्टर अविनाश देशमुख आपल्याला चालण्याव्यतिरिक्त पाच आवश्यक आणि डॉक्टरांनी प्रमाणित केलेले पर्याय सांगणार आहेत जे वृद्धांना दीर्घायुषी होण्यास वेदनारहित राहण्यास आणि तरुणांसारख्या ऊर्जेने हालचाल करण्यास मदत करतील शेवटपर्यंत नक्की पहा शेवटचा उपाय तुम्हाला आश्चर्यचकित करू शकतो आणि तुम्ही उतार वयात किती निरोगी राहाल यासाठी तो सर्वात महत्त्वाचा घटक ठरू शकतो सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही साठ वर्षांपेक्षा जास्त वयाचे असाल आणि तुमचे आरोग्य जपण्याच्या सोप्या मार्गांमध्ये मा तुम्हाला रस असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबा चला तर मग सुरुवात करूया नंबर एक स्ट्रेंथ एक्सरसाइज तुमच्या शरीराची वृद्धत्वापासून ढाल चालण्यामुळे तुमचे शरीर हलते फिरते पण ते शरीराला घडवत नाही सत्तर वर्षांनंतर सर्वात मोठा छुपा धोका आजार नाही तर सार्कोपेनिया म्हणजेच वयानुसार होणारी स्नायूंची घट आहे आपल्या चाळीशीपासूनच आपले स्नायू कमी होऊ लागतात आणि सत्तर वर्षांपर्यंत जर आपण हस्तक्षेप केला नाही तर ही घट वेगाने होते हेमाताईनाच पहा वय वर्ष बहात्तर त्या रोज सकाळी जवळच्या बागेत न चुकता पाच हजार पावले चालायच्या त्यांना वाटायचं की त्या सर्व काही योग्य करत आहेत पण एके सकाळी किराणाची पिशवी घेऊन दोन पायऱ्या चढण्याचा प्रयत्न करत असताना त्यांचा गुडगा खचला आणि त्या खाली पडल्या सुदैवाने कोणतेही फ्रॅक्चर झाले नाही पण त्यांच्यासाठी हा एक धोक्याचा इशारा होता त्या सक्रिय असूनही त्यांचे स्नायू नकळतपणे कमकुवत झाले होते त्यांच्या डॉक्टरांनी त्यांना समजावून सांगितले चालण्यामुळे तुमचे ग्लूट्स म्हणजेच पाठीचा खालचा भाग मांडीच्या बागचे स्नायू बायसेप्स किंवा पोटाच्या गाभ्याचे स्नायू यांना ताण मिळत नाही जसा तो वजनाच्या व्यायामाने मिळतो नियमितपणे शक्ती आव्हान देणाऱ्या व्यायामांशिवाय जरी ते छोटे असले तरी शरीर आपली ताकद कार्यक्षमता आणि स्थिरता गमावते हेमाताईंनी छोट्या गोष्टींपासून सुरुवात केली भिंतीवर पुशअप्स पाण्याच्या बाटल्यांना डंबेल्स म्हणून वापरणं दात घासताना स्कॅट्स म्हणजेच खुर्चीत बसून उठणे अवघ्या सहा आठवड्यात त्यांचा आत्मविश्वास गगनाला भिडला त्यांचा तोल सुधारला आणि हे त्यांच्या हेही लक्षात आलं की त्या आता घट्ट झाकण्याच्या बरण्या पुन्हा उघडू शकत होत्या जे त्यांना अनेक वर्षांपासून जमले नव्हते स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजेच शरीरयष्टी कमावणे नव्हे तर कोणाच्याही मदतीशिवाय मुक्तपणे हालचाल करण्याचे स्वातंत्र्य जतन करणे आहे ही एक छोटी चाचणी करून पहा एका टणक खुर्चीवर बसा आणि हातांचा वापर न करता उभे राहण्याचा प्रयत्न करा त्रास होतोय का हाच तुमच्यासाठी इशारा आहे सुरुवात करायला कधीही उशीर झालेला नसतो कोणत्याही वयात स्नायू व्यायामाला प्रतिसाद देतात आठवड्यातून फक्त तीन वेळा दहा मिनिटांचा हलका प्रतिकार व्यायाम केल्याने सुद्धा वयानुसार होणारी घट लक्षणीयरित्या कमी होऊ शकते आणि नाही यासाठी तुम्हाला जिम मेंबरशिप किंवा महागड्या मशीनची गरज आहे तुमच्या शरीराचे वजन एक रेजिस्टंट बँड किंवा अगदी साध्या पाण्याच्या बाटल्याही पुरेशा आहेत जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि हा संदेश तुमच्या मनाला भिडला असेल तर कृपया खाली आरोग्यम धनसंपदा अशी कमेंट करा आणि आता आपण पुढे जाऊया नंबर दोन संतुलन आणि स्थिरता बहुतेक वृद्ध व्यक्तींना असे वाटते शरीर की शरीराचा तोल नैसर्गिकरित्या आयुष्यभर टिकून राहील आयुष्यभर चालल्यावर काळजी का करावी पण सत्य हे आहे की संतुलन हे कौशल्य आहे आणि कोणत्याही कौशल्याप्रमाणे सरावाशिवाय ते नाहीसे होते सत्तर वर्षांवरील प्रौढांना रुग्णालयात दाखल करण्याचे नंबर एक कारण काय आहे पडणे आजार नाही आहार नाही फक्त पडणे दिलीप्रवाजी गोष्ट ऐका वय वर्ष पंच्याहत्तर ते एक निवृत्त बस चालक आहेत ते पूर्वी आत्मविश्वासाने त्यांच्या परिसरात फिरायचे मग एके दिवशी दुपारी फुटपाथवरून खाली उतरताना त्यांचा पाय अडखळला आणि ते फुटपाथवर जवळजवळ पडलेच होते त्या क्षणाने त्यांना आतून हादरवून टाकले त्यांच्या डॉक्टराने त्यांना जास्त चालण्याचा सल्ला दिला नाही त्याऐवजी त्यांनी त्यांना तीन संतुलनाचे व्यायाम दिले एका पायावर उभे राहणे एका रेषेत टाचेला टास लावून चालणे आणि डोळे बंद करून बाजूला चालणे तीन आठवड्यात त्यांना एक मोठा बदल जाणवला घरात फिरताना त्यांनी फर्निचरचा आधार घेणं बंद केलं होतं चालण्यामुळे तुमच्या वेस्टिब्युलर सिस्टीम म्हणजेच कानातील संतुलन प्रणाली घोटाच्या स्थिर करणारे स्नायू किंवा प्रोपिओसेप्शन म्हणजे तुमचे शरीर अवकाशात कुठे आहे याची जाणीव यांना चालना मिळत नाही आत्ताच स्वतःची चाचणी घेऊ इच्छिता काउंटरजवळ उभे राहा एक पाय उचला आणि डोळे उघडे ठेवून दहा सेकंद तोल साधण्याचा प्रयत्न करा मग डोळे बंद करून प्रयत्न करा जर तुम्ही डगबगत असाल तर आता कृती करण्याची वेळ आली आहे संतुलनाच्या व्यायामाने आत्मविश्वास वाढतो दुखापट टाळता येते आणि शब्दशः तुम्हाला ताट उभं राहण्यास मदत मिळते यासाठी तुम्हाला कोणत्याही उपकरणांची गरज नाही फक्त इच्छाशक्तीची गरज आहे जर तुम्ही अजूनही व्हिडिओ पाहत असाल तर खाली बॅलन्स मॅटर्स अशी कमेंट करा आणि आता आपण पुढील भागाकडे वळूया नंबर तीन लवचिकता आणि गतिशीलता कारण आयुष्य सरळ रेषेत चालत नाही चालण्यामुळे तुमचे पाय फिरत राहतात पण ते तुमच्या शरीराला ताणत नाहीत आणि ते निश्चितपणे तुमच्या पाठीच्या कळ्याला फिरवत नाही किंवा तुमची मान मोकळी करत नाही सत्तर वर्षांपर्यंत अनेक वृद्ध शरीरातील ताठरपणाला फक्त वाढत्या वयाचे कारण समजतात पण अनेकदा ते फक्त शरीराच्या कमी वापरामुळे होते ही गोष्ट माधवीताईंची आहे वय वर्ष अठ्ठ्याहत्तर ज्यांना बागकाम करायला खूप आवडायचं मग एके दिवशी त्यांच्या लक्षात आले की गाडी चालवताना त्या आता आरामात खांद्यावरून मागे पाहू शकत नाहीत वेदना नव्हती ना पण हालचालींवर बंधन आलं होतं हालचालीतील विविधतेच्या अभावामुळे त्यांचे सांधे जखडले होते त्यांच्या फिजिओथेरपिस्टने त्यांना औषध दिले नाही त्यांनी त्यांना गतिशीलतेचे व्यायाम दिले मानेला गोल फिरवणे हात फिरवणे पायाच्या बोटांना स्पर्श करणं खुर्चीत बसून पाठीच्या कण्याला हलकेच पीळ देणं तीस दिवसांनंतर माधवीताईंची हालचाल केवळ सुधारली नाही तर त्या त्यांच्या फुलझाडांच्या वाफ्यांमध्ये परत रमल्या चालणे हे सरळ रेषेत असते आयुष्य नाही गाडीच्या मागच्या सीटवर पोहोचणे पडणारा ग्लास पकडण्यासाठी वळणे टबमध्ये चढणे या दैनंदिन क्रियांसाठी फक्त सहनशक्ती नाही तर सांध्यांच्या हालचालीची व्याप्ती आवश्यक असते ही स्वतःची तपासणी करून पहा उभे राहा आणि हळूहळू तुमची मान डावीकडे आणि नंतर उजवीकडे वळवा काही ताण किंवा जडपणा जाणवतो का हा एक धोक्याचा इशारा आहे तुमच्या शरीराला अधिक गतिशीलतेच्या व्यायामाची गरज आहे तुम्हाला जिमनॅस्टिकप्रमाणे लवचिक असण्याची गरज नाही पण तुम्ही सहजतेने आणि सन्मानाने हालचाल करू शकाल इतके लवचिक नक्कीच असले पाहिजे जर ही गोष्ट तुम्हाला पट्टी असेल तर खाली स्ट्रेच टू लाईव्ह अशी कमेंट करा आणि आपण त्या पुढे जाऊया पोटाचे स्नायू आणि शरीराची ठेवण ताट उभे राहण्याचे आणि वेदनारहित राहण्याचे रहस्य चालण्यामुळे संपूर्ण शरीर विशेषतः पाट आणि शरीराची ठेवण मजबूत होते असे समजणे सोपे आहे पण वास्तवात चालण्यामुळे तुमच्या पोटाच्या गाभ्यातील खोल स्नायू क्वचितच सक्रिय होतात आणि सत्तर वर्षांनंतर कमकुवत कोर म्हणजे घराच्या तडकलेल्या पायासारखे आहे कालांतराने संपूर्ण रचनास ढासळू लागते नंदकुमारजींना भेटा एक शहात्तर वर्षीय हो, निवृत्त अभियंता त्यांना नेहमी ताट आणि मजबूत असल्याचा अभिमान वाटत असे पण अलीकडच्या वर्षात त्यांचे खांदे वाकू लागले होते थोडे चालल्यानंतर त्यांच्या कमरेत दुखू लागले होते आणि ते नकळतपणे अनेकदा पुढे वाकत होते त्यांच्या मुलीच्या हे लक्षात आलं आणि त्यांनी त्यांना एका हालचाल तज्ज्ञाकडे जाण्यास प्रोत्साहित केलं निदान होते पोस्टर ॲट्रॉफी अनेक वर्षांच्या कमी वापरामुळे त्यांचा कोर कमकुवत झाला होता यावर उपाय शस्त्रक्रिया किंवा औषधोपचार नव्हता तो होता हेतू पुरस्पर शरीराची ठेवण सुधारण्याचा सराव दिवसातून दोन मिनिटे टाचा कंबर आणि डोके भिंतीला टेकवून उभे राहणे टी व्ही पाहताना बसल्या जागी पेल्विक टिल्स कमरेला मागे पुढे करणे श्वास घेताना पोटाच्या खालच्या भागाला घट्ट करणे ज्याला ब्रेसिंग द कोर म्हणतात एका महिन्याच्या आत नंदकुमारजींची पाठदुखी साठ टक्क्यांनी कमी झाली होती त्यांनी श्वास सुधारल्याचे आणि अगदी छाती जळजळ कमी झाल्याचेही सांगितले कारण शरीराची ठेवण केवळ तुमच्या पाठीच्या कण्यावरच नाही तर तुमच्या अवयवांवरही परिणाम करते तुमच्या कोरमध्ये फक्त ॲप्सपेक्षा जास्त काही असते त्यात तुमचे खोल स्थिर करणारे स्नायू तुमचा डायफ्राम आणि तुमच्या ओटीपोटी व कमरेच्या सभोवताचे स्नायू येतात चालताना हे स्नायू क्वचितच सक्रिय होतात स्वतःची चाचणी घेऊ इच्छिता भिंतीला पाठ लावून उभे राहा तुमचे डोके खांदे आणि कमरेचा शेवटचा भाग एकाच वेळी भिंतीला टेकवण्याचा प्रयत्न करा जमतंय का जर ते अवघड वाटत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका तुमचे शरीर तुम्हाला हळूस सांगत आहे की तुमची ठेवण चुकीची झाली आहे शरीराची ठेवण म्हणजे ताट दिसणे नाही तर तुमच्या मज्जा संस्थेचे संरक्षण करणं कार्यक्षमतेनं श्वास घेणं आणि दीर्घकालीन वेदना टाळणं आहे आणि लक्षात ठेवा शरीराच्या ठेवणीला कोणत्याही वयात मशीन किंवा मॅटशिवाय प्रशिक्षण दिले जाऊ शकते जर ही गोष्ट तुमच्या मनाला भिडली असेल तर कमेंटमध्ये पोश्चर पॉवर असे टाईप करा म्हणजे मला कळेल की आपण एका विचाराचेच आहोत चला पुढे जाऊया सांध्यांसाठी अनुकूल हालचाल झीज सुरू होण्यापूर्वीच थांबवा आपण अनेकदा ऐकतो की चालणे हा सर्वोत्तम लो इम्पॅक्ट व्यायाम आहे पण तो नेहमीच लो इम्पॅक्ट असतो का नाही तसं नाही सत्तर वर्षांवरील अनेक लोकांसाठी सतत चालणे विशेषत कडक फरशीवर किंवा रस्त्यावर चालणे सांध्यांना पोषण देण्याऐवजी त्यांच्यावर अतिरिक्त भार टाकते मोहनरावांचे उदाहरण घ्या वय वर्ष एकोणऐंशी त्या आयुष्यभर ट्रेकिंग करायचे निवृत्तीनंतरही त्यांनी त्यांचे दररोज तीन मैल चालणं सुरू ठेवलं पण हळूहळू त्यांच्या गुडघ्यात आणि घोट्यात वेदना होऊ लागल्या जोपर्यंत एका ऑर्थोपेडिक तपासणीत त्यांच्या सांध्यांमधील कुर्च्या पातळ झाल्याचे उघड झाले नाहीत तोपर्यंत ते याला वाढत्या वयाचे कारण समजत होते त्यांच्या डॉक्टरांनी स्पष्ट केलं सांध्यांना आधार देणाऱ्या स्नायूशिवाय चालणं म्हणजे चुकीच्या अलायमेंटच्या चाकांवर गाडी चालवण्यासारखं आहे झिज वाढतच जाते मोहनरावांनी बदल केले त्यांनी आठवड्यातून दोन चालण्याच्या सत्रांऐवजी वॉटर एरोबिक्स म्हणजेच पाण्यातील व्यायाम सुरू केले दर रविवारी स्टेशनरी रिकंबर्ट बाईक म्हणजेच बसून चालवायची सायकल वापरली आणि त्यांच्या सकाळच्या दिनक्रमात चिअर योगाचा समावेश केला काही आठवड्यातच त्यांच्या गुडघ्यांवरील सूज कमी झाली आणि ते पुन्हा आनंदाने पण यावेळी भीतीशिवाय चालायला ला लागले इथे एक महत्त्वाची गोष्ट आहे चालणे आरोग्यदायी आहे पण स्नायूंच्या आधाराशिवाय सतत एकाच प्रकारचा सा भार सांध्यांची झीज वाढवतो विशेषतः गुडघे कंबर आणि घोट्यांमध्ये जर तुम्हाला चालल्यानंतर सांधे जखडल्याचं जाणवत असेल तर ते फक्त म्हातार पण नाही तुमचे शरीर तुम्हाला बदल करण्याची विनंती करत आहे या सांध्यांसाठी अनुकूल पर्यायांचा विचार करा पाण्यातील व्यायाम पाण्यामुळे सांध्यांवरील दाब कमी होतो सौम्य प्रवाही हालचाल बसलेल्या स्थितीत रेजिस्टंट बँडचा सा व्यायाम सायकलिंग किंवा एलिप्टिकल मशीन्स घरी हे करून पहा एका खुर्चीत बसा हातांचा वापर न करता उभे राहा जर तुमचे गुडघे किंवा कंबर दुखत असेल तर हा एक संकेत आहे की त्यांना पुरेशा आधाराशिवाय जास्त भार सहन करावा लागत आहे सांध्यांची काळजी घेणं म्हणजे कमी हालचाल करणं नव्हे तर हुशारीने हालचाल करणं आहे जर या भागाने तुमचे डोळे उघडले असतील तर खाली प्रोटेक्ट माय जॉईंट्स असं लिहा आणि चला आता शेवट करूया तुम्ही शेवटपर्यंत पोहोचला आहात आता या सर्व गोष्टी एकत्र आणूया चला क्षणभर स्वतःशी प्रामाणिक राहूया निरोगी राहण्यासाठी आपण चालण्यावर जादूटोणा म्हणून गरजेपेक्षा जास्त अवलंबून राहिलो आहोत का चालण्यामुळे तुम्ही सक्रिय राहता ते तुमच्या हृदयाला आधार देते आणि तुमचे मन मोकळे करते पण केवळ चालण्यामुळे ताकद वाढत नाही ते तुमच्या संतुलनाला आव्हान देत नाही ते तुमची गतिशीलता वाढवत नाही आणि ते निश्चितपणे तुमच्या सांध्यांना झीज होण्यापासून वाचवत नाही सत्तर वर्षांनंतर तुमच्या शरीराला अधिक विचारपूर्वक दृष्टिकोनाची गरज असते तुम्हाला स्नायूंची घट रोखण्यासाठी स्ट्रेंथ ट्रेनिंगची गंभीर दुखापती टाळण्यासाठी संतुलनाच्या व्यायामाची लवचिक आणि स्वतंत्र राहण्यासाठी गतिशीलतेची आणि स्ट्रेचिंगची पाठीच्या कणावरील ताण आणि श्वासाच्या समस्या टाळण्यासाठी कोर आणि शरीराच्या ठेवणीवर काम करण्याची आणि तुमच्या सांध्यांना एकत्रित ताणापासून वाचण्यासाठी कमी प्रभावाच्या हालचालींच्या गर पर्यायांची गरज आहे यापैकी प्रत्येक गोष्ट तुम्हाला अधिक कणखर अधिक सक्षम बनवते एक गोष्ट स्पष्ट करणं महत्त्वाचं आहे सुरुवात करायला कधीही उशीर झालेला नाही आज तुम्ही ऐकलेल्या कथांकडे परत पहा हेमाताई माधवीताई नंदकुमारजी मोहनराव या सर्वांनी मोठ्या बदलांऐवजी छोट्या पावलाने सुरुवात केली फक्त सातत्यपूर्ण कृती आणि जुळवून घेण्याची इच्छा ठेवली जर तुम्ही दररोज फक्त दहा ते पंधरा मिनटं काढून या धोरणांचा अवलंब केला तर तुम्हाला वाटेल त्यापेक्षा जास्त तरुण अधिक चांगल्या प्रकारे हालचाल करणारे आणि जास्त काळ स्वतंत्र असलेले तुम्ही स्वतःला पाहाल तर तुमच्यासाठी हा प्रश्न आहे या, या पाच क्षेत्रांपैकी तुम्ही प्रथम कोणत्या क्षेत्रावर लक्ष केंद्रित करणार आहात खाली कमेंट करून आम्हाला सांगा मी पासून सुरुवात करत आहे तुमचा आवाज महत्वाचा आहे तुमची गोष्ट कदाचित आता कमेंट्स वाचणाऱ्या इतर कोणाला तरी प्रोत्साहित करू शकते आणि जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही मौल्यवान माहिती मिळाली असेल तर कृपया याला एक लाईक करा सबस्क्राईब करा आणि तुमच्या साठ वर्षांवरील प्रिय व्यक्तीसोबत शेअर करण्याचा विचार करा ज्यांना कदाचित हे संदेशाची नेमकी गरज असेल धन्यवाद